जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागामध्ये जो पावसाने जो हाहाकार केला आहे तो हाहाकार जर बघितलं तर खरंच फार वाईट वाटतं. कारण की कुणाचे जनावर वाहून गेलीत, कुणाची वाहनं वाहून गेलीत, कुणाचं गेलं, कुणाचं शेत गेलं आणि पिकाची जी बोंबाबोंब झाली ते अतिशय दुर्दैवी आहे. वाईट वाटतं. शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घाससुद्धा या निसर्गशक्तीने काढून घेतला आहे. आज आपण जर बघितलं असं अजिबात नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालं, जनावरं गेली, वाहनं गेली, म्हणजे काय नुकसान झालं नाही हे शब्दात सुद्धा सांगणं आता कठीण आहे. परंतु एक गोष्ट परत एकदा सांगतो, यामध्ये शासनाने मदत केली पाहिजे हा सगळ्यात मोठा भाग आहे. परंतु शासनाने जरी मदत केली तरी ती अल्प असते, फार मोठी मदत शासन करत नाही. एखाद्याचं जनावर दगावलं, आता बऱ्याच ठिकाणी ऐकायला भेटतं की म्हशी वाहून गेल्या. आज एका म्हशीची किंमत जवळपास एक लाखापेक्षा जास्त आहे. शासन देऊन किती देणार? पन्नास पंचावन्न हजार रुपयाच्यापेक्षा देऊ शकत नाही. हे अतोनात होणारं नुकसान आहे. आणि खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की ही परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये. त्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं जर ठरलं तर आज हे संकट डोक्यावरती आहे, उद्या याची नुकसान भरपाई भेटणार नाही भेटणार हा नंतरचा विषय आहे. परंतु याच्यातून जी वाचलेली पिकं आहेत हिलाही भाव भेटणार का, तर मुळात अपेक्षा नाही आहे. या पिकांना, या मालाला कवडीची किंमत शासन देत नाही. आज प्रत्येक बाजारातली जी मूल्य साखळी आहे ती अधिक वेगाने वाढते, परंतु शेतीमालाची मूल्य साखळी ही त्याच रेंजमध्ये राहते किंवा तुलनेने एखाद्या वेळेस शंभर पन्नास रुपयाने वाढते आणि तुलनेने एखाद्या वेळेस ती हजार दोन हजार रुपयाने सुद्धा कमी होते. याचं उदाहरण आपण गेल्या वर्षी बघितलं. आता शेतकरी कशा प्रकारे अडचणीत सापडतो हे काही नव्यानं सांगायची गोष्ट नाही आहे. हे आपण प्रत्यक्ष प्रत्येकाने डोळ्यांना डोळ्याच्या समोर बघितलेलं आहे. जेवढा शेतकरी जास्त अडचणीत येतो तेवढंच जी हुकुमशाही किंवा आपण ज्याला म्हणतो की जे सरकारची यंत्रणा आहे तेवढं त्याला ते त्रास द्यायला टपकलेली असते. आणि हे आपल्याला वारंवार आपल्या लक्षात आलं असेल.
आज परिस्थिती शेतकऱ्याच्या हाताबाहेर गेलेली आहे, पण तरीही सरकारची मदत तिथपर्यंत पोहोचणार नाही हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मुळामध्ये प्रश्नच काय आहे हे समजून घ्या अगोदर. आज शेतकऱ्यांना खरोखर मदतीची गरज आहे, परंतु ही गरज शासन ओळखू शकत नाही आणि हे खूप अतिशय वाईट आहे, मनाला वेदना देणार आहे. ज्या प्रकारे आज मालाची अवस्था आहे, आज ठीक आहे, एखाद म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. आज बीड जिल्ह्यासारखा काही भाग आहे, इकडे हिंगोली जिल्ह्यासारखा काही भाग आहे, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. परंतु या नुकसानीतून सुद्धा वाचलेली जी पिकं आहे ती उद्या मार्केटला आल्याच्या नंतर त्यांची सुद्धा हीच गत आहे. फक्त प्रश्न एवढा आहे, आज अनेकांच्या जमिनीत माती राहिलेली नाही. उद्या यां ज्यांच्या जमिनीत माती राहिली, ज्यांचा माल उद्या निघणार आहे, त्यांच्यासुद्धा पिकाची आता माती झाल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही गेल्या वर्षीचा एक अनुभव तुम्हालाही माहिती आहे, प्रत्येकालाच माहिती आहे हा अनुभव. सोयाबीन काढणी झाली, पाऊस आल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी घाई दम दमदाटीने ती कशी तरी सोयाबीन मशीनमधून काढली आणि मार्केटला दाखल केली. परंतु मार्केटला आणल्याच्या नंतर तिचे काय हाल झाले तर हे प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा अनुभव घेतलेला आहे. आज बऱ्याच शेतकऱ्यांनी बावीसशे रुपये क्विंटलना सुद्धा सोयाबीन विकलं. हे सोपं नाही आहे. हे मनाला अतिशय वाईट वाटतं की अशी परिस्थिती सुद्धा आमच्याकडे आहे. आज प्रत्येक ठिकाणी नुकसान झालेले आहे. काही थोडेफार भाग आहेत की जिथे नुकसान नाही आहे, परंतु असं नाही आहे की त्या ठिकाणी नुकसान आहे, हे झालंच नाही. आज मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान पातळी आहे. आज काही भाग नाही आहेत. आज जवळपास असं म्हणावं लागेल की त्या लोकांचं पुण्यच आहे की त्यांच्यावरती ही वेळ नाही आली. परंतु तुम्ही जरी या वेळेतून जरी सुटला तर तुम्ही या सुलतानी संकटापासून वाचणार नाही, हे वास्तव आहे. कुणाला पटेल न पटेल ह्या गोष्टीचा वेगळा आहे.
आज बऱ्याच जणांना ही पिकं आता उभी दिसत असतील. पण शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पिकं जरी आज जरी उभी दिसत असली तरी ही काही दिवसात ही जाणार आहेत, कारण आता परिस्थिती हाताच्या बाहेर गेलेली आहे. तुमच्या लक्षात येत नसेल की तुम्हाला वाटत असेल की जमिनीत कुठं पाणी नाहीये, थेंब नाहीये, तर यांची पिकं सुरक्षित आहेत. मुळात आज ही सुद्धा पिकं गेलेली आहेत. तुम्ही थोडंसं जर पुढे जरी गेलात तर पाय जातो गुडघ्यापर्यंत खाली. आज ही जमीन जी आहे तर ती मुरमाड स्वरूपाची आहे. ही जमीन काय खूप भारी आहे असं नाही, हलक्या स्वरूपाची जमीन आहे, पण अतिशय बिकट अवस्था या ठिकाणी सुद्धा आहे. विहिरी प्रचंड प्रमाणात भरल्यात.
बऱ्याच जणांचं मत असतं की शेतकरी नेहमीच ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ हा मागत राहतो, त्यांना फक्त भरपाईच लागते. काहीही झालं, दुष्काळही नाही पडला, चांगलं झालं, वाईट झालं, काहीही झालं तरी पण याच्यामध्ये शेतकरी भरडला जातो, हे वास्तव आहे. हे तुम्हाला नाकारून चालणार नाही. आज थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस व्यवस्थित राहिला, पिकं चांगली आली, तरी त्याच्याकडे सुलतानी संकट आहेच की हो. तो या सुलतानी संकटातून वाचणार नाही. त्याच्यावरती हजारो संकट आहेत. तो शेती करतोच कशी हेच आम्हाला कळत नाही. असा कोणताच व्यवसाय नाही की तो परत त्याच्यामध्ये घाटा आल्याच्या नंतर एकदा दोनदा त्याच्यामध्ये प्रयत्न करू शकतो, परंतु सतत जर घाटा आला तर तो व्यवसाय बंद करून तो दुसरीकडे जातो. परंतु शेती हा असा व्यवसाय तो प्रत्येक वर्षी घाटत आहे, रोज घाट्यात आहे, तरी पण शेतकरी शेती करतोय. मग बऱ्याच जणांचं मत असतं, का करतोय हा शेती, याला शेती करण्याची काय गरज, याला पुरत नसेल तर सोडून दे ना. मुळामध्ये त्याच्याकडे पर्याय नाहीये. काय आता तुम्हीच बघून घ्या, हा इथं ओढा आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठमोठाले टोळ खालून निघलेली आहे जमिनीतून. पण एक गंमत म्हणून सांगतो, तुम्ही जर ह्या शेजारी विहीर आहे, ही विहीर जर तुम्ही बघितली तर या ओढ्याच्या वरती भरलेली आहे. हे बघा, ओढा किती खाली आहे, विहीर किती वर आहे, याच्यातून त्याला मार्ग काढायचा आहे. शेतीतून प्रचंड होणारं नुकसान हे तो प्रत्येक वर्षी सहन करतोय.
आमच्या भागात असं खूप काही मोठं नुकसान नाही आहे. आम्हाला जेमतेम पाऊस आहे, जो अतिशय नुकसान करणार नाही. कारण की आमच्याकडे जे नुकसान असणार ते दहा पाच टक्केमध्ये असणार, परंतु इतर भागामध्ये जे नुकसान झालं आहे ते अतिशय मोठं आहे. शेतकऱ्याला हतबल करणारा आहे. पाऊस असा पडतोय की वरून ढगं खाली पडली.
प्रचंड प्रमाणात पाऊस पडला. जमीन हलक्या स्वरूपाची. आज जिकडे पाहावं तिकडे पाणी दिसतंय, परंतु हे पाणी टिकणार नाहीये, कारण की या ठिकाणी दोन अडीच पावसावरती पाषाण लागले. आज यांची पिकं गेली, उद्या परत यांना पाणी नसेल. हे शेतकरी शेती करतात. मोठ्या तरी पण ना इलाज असतं, हे करावं लागतं. पूर्ण बाजूला फक्त एवढाच ओढा आहे आणि त्या ओढ्याच्या हे आपण पाणी बघ. दुःख होतं या गोष्टीचं.
आता बघा, ही कपाशी आहे. तुम्हीच सांगा शेतकरी मित्रांनो, नजर थांबत नाही या कपाशीवरती. आज तिच्यावरती कैरा आहेत, सगळं काही आहे. तोंडाला आलेला घास जातोय शेतकऱ्याचा. दुर्दैव वाटतं, वाईट वाटतं, मनाला वेदना होतात. आज एवढी चांगली कपाशी आहे, चांगल्या प्रकारे हिरवीगार असं पीक आहे, परंतु आज या पिकामध्ये अनेकांची पिकं वाहून गेली. त्यांच्यापेक्षा आमचं दुःख लहान आहे, त्यांचं दुःख खूप मोठं आहे. ज्यांची पिकं वाहून गेली त्यांचं दुःख खूप मोठं आहे, त्यांच्या दुःखाला पार नाही. परंतु प्रत्येक शेतकऱ्यावरती ही वाईट वेळ आलेली आहे. आज ही शेतकरी सुद्धा अल्पभूधारक आहेत. यांच्या शेतामधून पाणी वाहतंय, खालून बघा, या ठिकाणी पाणी वाहतंय. एकूण सोयाबीनमध्ये सोयाबीनचं आहे हो, सोयाबीन कुठेतरी ती निघणार आहे, परंतु असाच पाऊस लागून राहिला तर तिचंही नुकसान मोठ्या प्रमाणात होणार आहे, प्रचंड होणार आहे. हे शेत माझं नाही आहे, इतरांचं जरी असलं तर हे दुःख सांगण्यासारखं नाही आहे. काही वरती एवढं आलं की त्यांना दुःख सांगावंसं वाटत नाही. कुणाला सांगणार, याच्यावरती कोण विचार करणार? ही खरी परिस्थिती आहे, याच्यावरती विचार करणारा कोणीच नाही आहे. मुळात शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांना सुद्धा ऐकू वाटत नाहीत. हे मोठं दुर्दैव आहे. काय शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांना सुद्धा ऐकू वाटत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हे दुर्दैव शब्दात सांगणं कठीण आहे. लोकांना आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ करून, लाईव्ह करून दाखवतोय की नेमकी समस्या काय आहे, कुठली समस्या आहे, काय अडचणी आहे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये, पण त्याला सुद्धा कोणी बघत नाही. याच्यामध्ये नेमका बऱ्याच जणांचा असा अहमभाव असतो की आपण यांना बघितलं की यांना चार पैसे मिळतात, लाईक केलं की चार पैसे मिळतात, सबस्क्राईब केलं की चार पैसे मिळतात. हो मिळतात ना, आम्ही त्याला नकार देत नाही. तुमच्या लाईकमधून, तुमच्या सबस्क्राईबमधून, तुमच्या शेअर्समधून, सगळ्या गोष्टीमधून पैसा मिळतोय.
परंतु मला पैसा मिळतोय, मग माझा याच्यामध्ये काय फायदा होणार आहे, मी याला लाईक का केलं पाहिजे, ह्या गोष्टी अतिशय छोटा विचार करणाऱ्या गोष्टी आहेत. मुळामध्ये हा व्हिडिओ चार लोकांपर्यंत गेला की तो समोरच्यांपर्यंत जातो, आपली समस्या चार लोकांपर्यंत समजते. सोशल मीडियाची ताकद प्रचंड आहे, ती ताकद ओळखता आली पाहिजे. तुम्ही चालू करा, वापर करा, पैसा कमवा, सगळ्या गोष्टी करा, परंतु आपले प्रश्न या सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडले जात नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागामध्ये हाहाकार आहे पावसाचा. आणि एक वाईट बातमी अशी आहे, जे हवामान अभ्यासक आहेत तोडकर, त्यांचा मी सकाळीच हवामान अंदाज बघितला आहे आणि त्यांनी सांगितलं की एकोणावीस तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी होणार आहे मराठवाडासह. म्हणजे निसर्गसुद्धा किती कोपला या माणसावरती. बऱ्याच जण म्हणतात की मान नैतिकता राहिली राहिली नाही, मूल्य राहिली नाही, माणुसकी राहिली नाही, झाडं राहिली नाहीत, अनेक गोष्टी कारण आहेत, खूप कारण आहेत. परंतु हे फक्त असं नाही ना की ज्यांनी हे कृत्य केलं नाही, ज्यांची ज्यांनी माणुसकी पाळली ते याच्यातून सुटतात असं नाही. प्रत्येकावर हा घाला आहे.
आज आपण जर बघितलं, महाराष्ट्रातच नव्हे, पंजाब असो, उत्तराखंड असो, राजस्थान असो, म्हणजे प्रचंड असा पाऊस यावर्षी बरसतोय. पाऊस पडला की साधा पडणारच नाही, डायरेक्ट ढगच पडतो वरून. खूप अतिशय विचित्र परिस्थिती सध्या तरी देशामध्ये आहे पावसाच्या बाबतीत. आपण यावरती काहीच करू शकत नाही. आपण यूट्यूबला व्हिडिओ बनवतो, लाईव्ह बनवतो, या पलीकडे निसर्गाशी आम्ही तुम्ही काय करू शकत नाही, आम्ही काय करू शकत नाही. अक्षरशः काही ठिकाणी एवढी दुरावस्था झाली की अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. आता सध्या जरी बघितलं तर समोरच्या पट्ट्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आभाळ आलेला आहे. म्हणजे तो एक घंटा दोन घंट्याने होईना तो खाली बरसणार आहे, मोठ्या प्रमाणात तो नुकसान करणार आहे. हे किंचितच कुठेतरी थांबल का असा प्रश्न जरी तुम्हाला आम्हाला पडत असला तर याचं उत्तर एकच आहे, हे थांबणार नाही. याच्याकडे खूप मोठं अशी नुकसान करण्याची त्यांनी जी पातळी आहे ती ओलांडलेली आहे. प्रचंड प्रमाणात आज नुकसान होत आहे. तोंडाला घासाला आलेला मालसुद्धा आज जातो. काही केलं तरी आमच्या इकडे म्हणावं ते नुकसान मुळात नाही आहे. कशामुळं नाही आहे तर ना आम्हाला मोठ्या